नमस्कार मंडळी, मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय साध्या सोप्या पण पारंपरिक पद्धतीनं घरच्या घरी लक्ष्मीपूजन कसे कसे करावे आणि लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त काय आहे. यंदा लक्ष्मीपूजनासाठी दोन शुभ मुहूर्त आहेत. या दोन्हीपैकी कोणत्याही एका मुहूर्तावर तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. लक्ष्मीपूजनासाठी कोणकोणते साहित्य आपल्याजवळ घेऊन बसायचे आहे, जेणेकरून लक्ष्मीपूजन करताना मध्येच तुम्हाला उठण्याची गरज पडणार नाही. कोणत्या कोणत्याही पूजेची सुरुवात आपण आचमन संकल्पापासून सुरू केली तर ती पूजा सुफळ सुफळ संपूर्ण होते व त्या पूजेत आपल्याला पूर्ण पुण्य फळ मिळते असं म्हटलं जातं. मी आचमन आधीच केलेलं आहे म्हणून मी या व्हिडिओमध्ये टाकलेले नाही. तुम्ही आचमन करून घेतले तरी चालेल किंवा संकल्प बोलला तरी चालेल. आपण माता लक्ष्मीकडे आपल्या वेगवेगळ्या इच्छासुद्धा मागणार मागणार आहोत, त्यामुळेच अगदी डिटेलमध्ये तुम्हाला संकल्प करणार सांगणार आहे, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्यावर भरभरून कृपा व्हावी. आपल्या प्रत्येकाला प्रत्येकाला संस्कृत मंत्र स्तोत्र यातील असे नाही, त्यामुळे मराठीमध्ये मंत्र स्तोत्र म्हणून हे लक्ष्मीपूजन कसं करायचं. त्याचबरोबर फक्त लक्ष्मीपूजन केले म्हणजेच झालं का, माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होणार का, असे अजिबात नाही. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या घरात ज्या घरात वास्तूमध्ये शांतता आणि स्वच्छता असते त्या वास्तूमध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते आणि तिथे स्थिर राहते. दिवाळीच्या दिवसामध्ये घर आणि सर्वात महत्त्वाचा घराला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ आणि सुशोभित ठेवावं. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये शांतता ठेवावी. दिवाळीच्या दिवसामध्ये तुमच्या फ्लॅट असू द्या असू द्या तुमचं बैठक घर असू द्या, तुमचं स्वतःचं घर असू द्या किंवा भाड्याने असलेले रूम असू द्या, घरच्या घराच्या समोर द दररोज छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला दिवाळीच्या दिवसामध्ये दररोज हळदी कुंकवाचं लेपन लावायचे आहे. घरामध्ये मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानाचं तोरण घालायचं आहे आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कुंकवाने किंवा हळदीने तुम्हाला दररोज एक स्वस्तिक काढायचे आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावर दररोज सकाळी आपल्याला देवपूजा झाली की संध्याकाळी जे दिवे लागण्याची वेळ आहे त्यावेळी म मध्ये मु मुख्य प्रवेशद्वाराचे पूजन करायचे. दरवाजामध्ये एक दिवा लावायचा आणि दरवाजामध्ये धूप अगरबत्ती लावायची आहे, कारण मुख्य प्रवेशद्वारमधूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जिथे तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात सुरुवातीला ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या जागेवर चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यावर पूजा मांडणी करणार आहात त्या अगोदर फरशी फरशीवर एक स्वस्तिक काढायचे, त्यावर हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर चौरंग किंवा पाट मांडायचा, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करत असतो, त्यामुळे सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा कधीही डायरेक्ट खाली ठेवायचा नसतो, दिव्याला आसन द्यायचे असते. त्यामुळे अक्षदा वाहून त्यावर हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचे आहे. त्यावर दिवा ठेवायचा आहे. दिवाळीचे लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे पणत्या लावून घ्यायच्या आहेत आणि तुपाचं निरंजनसुद्धा लावायचे आहे. ते प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करायचे. श्रीदीप देवताय नमो नमः हे दीप देवताय, मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करत आहे आणि नमस्कार करायचा. सर्वप्रथम आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पूजेची सुरुवात आपल्या आचमनाने करायची आहे. मी आधीच आचमन केलेले आहे, त्यामुळे मी परत आचमन करणार नाही. तुम्ही आचमन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. बरेच असं म्हणतात असं की आमच्या देवाऱ्यामध्ये ऑलरेडी कलश आहे, तो कलश आम्ही तिथे ठेवला तर चालतो का? तर नाही, तो कलश कुलदेवते स्वरूप आपल्याला कुलदेवतेसाठी आपण कलश स्थापन केलेला आहे. तिथे आपल्याला वेगळा कलश मांडायचा आहे. कलश स्थापन करण्यासाठी छोटीशी तांदळाची रास टाकून घ्यायची आहे. त्या तांदळाच्या राशीवर हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचे आहे. त्यावर आपल्याला तांब्याचा एक तांब्या ठेवायचा आहे. त्या तांब्यावरती कुंकवाने एक स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि पाच उभ्या रेषा खालून वर कुंकवाने तुम्हाला ओढून घ्यायचे आहेत. त्या तांब्याच्या तांब्यावर म्हणजे कलशावर विड्याची पाच पाने ठेवायची आहेत किंवा नागवेलीची पाच पाने ठेवली तरी चालतील. त्या कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाकून घ्यायचं आहे. त्यावर एक पाणी पाणी पाणीदार केसाळ नारळ ठेवायचा. नारळ कधीही कलशावर पाणी आटलेला नसावा किंवा कोणी आपल्याला ते गिफ्टमध्ये किंवा सत्कार सत्कार दिलेला केलेला नसावा. आपल्या स्वतःच्या पैशाने नारळ आणून आपल्याला या कलशावर त्याची स्थापना करायची आहे. त्यानंतर अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचे आहे. कलश देवतेला नमस्कार करून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत. ती आपल्याला आपल्या उजव्या हातात ठेवायची आहेत. बरेच जण फक्त सिंगल एक एक पा विड्याचं पान ठेव ठेवतात, पण पूजामध्ये कधीही सिंगल पान विड्याचं पान ठेवायचं नसतं, जोडपान ठेवायचं असतं. त्याच्यानंतर उजव्या बाजूला दोन विड्याची पानं ठेवायची. पहिले पहिले आपण गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. सर्वात पहिले आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीवर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने आणि किंवा दुधाने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्ही ओम गणपते ओम गणपते नमो, ओम गणपते नमो, ओम गणपते नमो हा मंत्रसुद्धा म्हणू शकता किंवा गणपती गणपती स्तोत्र किंवा गणपती तर आहेत ना, ज्या अभिषेक करताना पूजा करताना मंत्र स्तोत्र ते तुम्ही पूर्ण म्हणा आणि व्यवस्थित पूजा करा, म्हणजे खऱ्या अर्थाने तुमची पूजा सुफळ संपूर्ण होईल आणि पूजेला पूर्ण पुण्य फळ तुम्हाला मिळेल. गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर विड्याच्या पानावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची. श्री महागणपती नमः. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. आता आपण श्रीयंत्र म्हणून सुपारी घेतली आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याचे आपण अभिषेक करायचे आहे. माझ्याकडे नाही म्हणून मी सुपारी घेतलेली आहे. तिथे आप तिथे आता आपण अभिषेकला सुरुवात करून घ्यायची. श्रीयंत्र ठेवायचं आणि त्यावर अभिषेक करून या. पण आता तुमच्याकडे आता आपण श्रीयंत्र म्हणून सुपारी घेतलेली आहे. अभिषेक करताना तुम्ही प्रोसिजर आहेत त्या श्रीसुक्तम म्हणू शकता किंवा सोळा वेळा श्रीसुक्तम म्हटलं तरी सुद्धा चालेल किंवा माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र म्हणता येईल तो म्हणला तरी चालेल. अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. माता लक्ष्मीचा सर्वात सोपा मंत्र ओम श्री श्रीम नम ओम श्रीम नम हा मंत्र म्हणून अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. पहिल्या अकरा वेळा पाणी, परत दूध अकरा वेळा आणि परत पाणी अकरा वेळा असे अभिषेक अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. विड्याच्या पानावर अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्यावर सुपारी ठेवून घ्यायची आहे आणि त्या सुपारीला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि त्यावरती आपल्याला फूल अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण कुबेर मूर्ती किंवा कुबेर यंत्र असेल तर ते, माझ्याकडे सुपारी सुपारी नाही म्हणून कुबेर देवता स्वरूप मी सुपारी घेतलेली आहे आहे तर आपण अभिषेकला सुरुवात करून करून घेऊया. आपण सुपारी घ्यायची आहे. पहिले आपण अकरा वेळा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. परत अकरा वेळा दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि परत अकरा वेळा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. कुबेर यंत्र म्हणून आपण सुपारीच्या सुपारीचा अक्षदा करताना तुम्हाला जो कुबेर यंत्राचा मंत्र आहे माहीत असेल तर तो तुम्ही बोलायचा आहे किंवा त्या त्याच आपल्याला संकल्प करायचा आहे. आता आपण ती स्वच्छ सुपारी पुसून घ्यायची आहे. ती आपल्याला विड्याच्या पानावर ठेवून घ्यायची आहे. त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि मग परत त्यावर फूल अर्पण करायचे आहे. नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला धान्याची पूजा करायची आहे. इथे तुम्ही पाच प्रकारचे धान्य, सात प्रकारचे धान्य किंवा नऊ प्रकारचे धान्य सुद्धा घेऊ शकता. हे धान्य तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही वाट्या असतात त्यामध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही धान्याच्या राशीत टाकल्या तरी सुद्धा चालू शकतं किंवा असे छोटे छोटे बोळके किंवा याला सुगड म्हटले जाते, अशा सुगडमध्ये तुम्ही ते धान्य ठेवू शकता. याला पूजन केलेले तरी सुद्धा चालू शकते. त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. सर्व धान्य ठेवायच्या आधी आपल्याला त्यांना आसन द्यायचे आहे, म्हणून आपण अक्षदा त्या पाच ठिकाणी ठेवणार आहे. मी मी पाच घेतलेले आहेत. सुगड तुम्हाला नऊ किंवा पाहिजे तेवढे तुम्ही ठेवू शकता. लक्ष्मीपूजनमध्ये धान्याला खूप महत्त्व आहे, म्हणून त्या सर्व धान्यावरती आपल्याला धने थोडे थोडे टाकून घ्यायचे आहेत. या दिवशी पैशाची सुद्धा पूजन केले जाते. बँकेमधून नवीन कोऱ्या नोटाचा एक बंडल आणला जा आणला जात आणि त्याला पूजन केलं जात. त्यानंतर लक्ष्मीपूजन झाल्यावर हे बंडल वर्षभर आपल्या तिजोरी तिजोरीमध्ये ठेव ठेवला जात आहे. परत पुढच्या वर्षी नवीन बंडल आणून त्या पूजन पूजन केलं जात आहे. हे पहिले बंडल खर्च करण्यासाठी आपण घेतला घेतला असतो तरी त्या पैशाचे पूजन करून इथे मी घेतलेले आहे. त्यानंतर तुमच्याकडे जे काही घरामध्ये सोनं आहे ते तुम्ही बाहेर बाहेर जाताना सोनं घा घालता किंवा जे तुम्ही रेग्युलर वापरता आहात ते सर्व सोनं ती आपल्याला पूजा करून घ्यायचे आहे. पैशाला सोन्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. फूल अर्पण करून घ्यायचे आहे. त्यावर धने अर्पण करायचे, नमस्कार करायचा. त्यानंतर पाच प्रकारचे फळं किंवा कोणतेही एक फळ पाच यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. नैवेद्य म्हणून मी लाह्या खूप महत्त्वाचे असतं, म्हणून मी त्या ठेवल्या आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे केश केश केरसुनीसुद्धा पूजा करायची आहे. लक्ष्मीपूजन या पूजेमध्ये लक्ष्मीचे मान दिला जातो, म्हणून केरसुनीचं पूजा करून घ्यायची आहे. मी पाच फळं ठेवून घेतलेली आहे. सर्व पूजा आपली झालेली आहे. पहिल्या आपल्या गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे, मग लक्ष्मीची आरती करून घ्यायची आहे, मग परत आपल्याला कुलदेवतेची आरती करून घ्यायची आहे. यावर्षी अमावस्या किती दोन दिवशी आपल्याला, कारण नेमकं लक्ष्मीपूजन कधी करावं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर चला अमावस्या तिथी कधी सुरू होत आहे, आपण कधी संपणार आहे हे तुम्हाला अगोदर सांगते. अमावस्या तिथी तिथी ही वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पंचवीस वार सोमवार या दिवशी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटाला सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मंगळवार या दिवशी सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सम संपणार आहे. लक्ष्मीपूजन हे नेहमी आपण अमावस्या तिथीला मध्ये करतो, त्यामुळं वीस तारखेला सायंकाळी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे आहे. आता वीस तारखेला जर काही अडचणीमुळं तुम्ही ते लक्ष्मीपूजन करू शकला नाही तरी एकवीस तारखेला केलं तरीसुद्धा चालेल. अमावस्या अमावस्या कितीही सूर्याने बघितलेले आहे, त्यामुळे बोलीभाषेमध्ये दिवे लावण्याची वेळ असत, त्यामुळे आम्हाला दिवसभर मान्य असणार आहे. पण तुम्ही एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करायचे करायचा प्रयत्न किंवा किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही वीस किंवा एकवीस तारखेला दोन्ही दिवस लक्ष्मीपूजन केले तरीसुद्धा चालू शकतं. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून आठ मिनिटाला मिनिटाला ते रात्री आठ वाजून अठरा मिनिटापर्यंत आहे. यावेळी या वेळेमध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. प्रदोष काळामध्ये लक्ष्मीपूजन करणे सुद्धा अतिशय शुभ मानले जाते. प्रदोष काळ हा माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमन हो व्हायचा काळ सुद्धा मानला जातो. रोजच्या.
आपण म्हणतो तर या दिवसाचा प्रदोष काळ सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीसपासून ते रात्री आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे या प्रदोष काळामध्ये सुद्धा तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आता मला असं वाटतंय तुम्हाला लक्ष्मीपूजनाची सर्वात सोपी माहिती मिळालेली आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने लक्ष्मीपूजन आपण केलेले आहे. तरीसुद्धा जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम किंवा काही प्रश्न असतील तर खालील कॉमेंट बॉक्स आहे, तिथे मला तुम्ही कॉमेंट करा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देईन. तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.